कृष्ण जन्म झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी येते दहीहंडी आणि दहीहंडी म्हणलं की सगळ्या गोविंदाचा आनंदाचा क्षण आणि सर्व गोविंदांना एक वर्षातून एकदा वेगळंच त्यांना दहीहंडी फोडण्यासाठी एक वेगळीच मजा येते. मग काय, सर्व गोविंदा गोविंदा आला रे गोविंदा आला, मटकी संभाल ब्रिजवाला आदी गाणी म्हणत सर्व गोविंदा गोविंदा करत हजारोंच्या संख्येने बालगोपाळ दहीहंडी फोडण्यासाठी एकावर एक थर रचत होते. कोणी चार थर, पाच थर, सहा थर, सात थर, तर कोणी आठ थर, तर कोणी नऊ थर अशा अनेक थरांनी रचून गोविंदाने सलामी दिली आणि बक्षीस पटकावले. यावर्षी स्त्रीवरती अत्याचार करणाऱ्यांना अनेक अत्याचार करणाऱ्यांना अनेक संदेश दिले होते. यावर्षी दहीहंडी स्त्रीच्या स्वरक्षणासाठी साजरा केली होती. आणि बघतायच ना तुम्ही किती असे थर लावलेले आहेत दहीहंडीचे. इथे बघा किती कॉन्फिडन्स आहे की जर तुम्ही एकजुटीने एवढे थर लावून दहीहंडी फोडू शकता तर या समाजात सर्वांनी एकजुटीने राहून जर संघर्ष केला तर नक्कीच आपल्या देशामध्ये क्राईम घडणार नाही. आणि इथे बघा सर्वांनी दहीहंडी लावल्यानंतर ज्यांनी सलामी दिले त्यांना आम्ही इथे बक्षीस वाटप केलेले आहेत. असे अनेक ठिकाणवरचे हे गोविंद आले होते इथे दहीहंडींना सलामी देण्यासाठी. आणि ज्यांना ठरवलं होतं दहीहंडी फोडण्यासाठी त्यांनी संध्याकाळी साडेनऊ वाजता दहीहंडी फोडली होती. पण सर्वांनी इथे येऊन अगदी गोविंदांनी मजाही घेतली आणि इथे गाण्यांचा सुद्धा समारंभ होता. गाणी होती आणि त्याच्यात डान्स देखील होते. सगळे गो ग कृष्णावरती गाणी होती आणि कृष्णावरच्या गाण्यावरती डान्स देखील केला जात होता. इथे सर्व गोविंदांनी मजा देखील घेतली. काही गोविंदांनी तर अगदी डान्स सुद्धा केला. बघा इथे बघा त्याने कृष्णाची ज्या रूपामध्ये बासरी वाजवतात ते रूप दाखवलं इथे. आणि काहींनी तर अनेक संदेश दिलेले आहेत की स्त्रीवर करणाऱ्या अत्याचारांना फाशी द्या असंही म्हटलेले जाईल. एवढी क्रूरता वाढलेली होती आणि असे छान छान संदेश यातून दिले गेलेले आहेत. आणि इथे बघा तुम्ही पावसाची सर आलीच नेमकीच आणि अजून गोविंदांना एक नवीन उत्साह मिळाला की दहीहंडी फोडण्याचा.
आकाश, अक्षय, हे जे थांबत तलवार तिकडून शिडी, हे विनायक शिडी घे, शिडीचा.
या ठिकाणी आमचे अ, कामोठे शहर पोलीस स्टेशनचे आमचे सन्माननीय कॉन्स्टेबल आदरणीय गणपती शंकर घाटी हे स्पेशल ड्रेसमध्ये आहेत, आमच्या ड्रेसमध्ये आहेत, त्यांचे इथे आभार मानतो आम्ही.
या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी ट्रॅफिकवर लक्ष ठेवून आहे. कृपया प्रत्येक गाड्या त्यांनी मार्गस्थ होऊ गाड्या विनंती करतो, गाड्यांना अडथळा येऊ देऊ नका.
जय महाराष्ट्र गोविंद पथक पनवेल कोळीवाडा यांचं सलामीसाठी सज्ज झालेले आहे. अतिशय सुंदर एकावर एक थर मनोरे रचून सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहे. सर्व गोविंद पथकांना मी विनंती करतोय की त्यांनी त्यांना सहकार्य करावं. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, याच्यासाठीच हा
केला होता अट्टहास. आपण बघतोय मुंबई उपनगराच्या आपण या ठिकाणी प्रत्येक पथकाने ते सलामी दिली, पण आपल्या या ठिकाणी पनवेल शहरातल्या मध्यवर्ती भागातल्या या ठिकाणी जय हनुमान जय शिवतेज व्यायामशाळा पथक हे सलामी देत आहेत. आठ थरांची सलामी देत आहेत. निश्चितच त्यांचा आपण इथे आभार मानूया.
अतिशय सुंदर एकावर एक थर रचून असं मनोरे रचून सर्व गोविंद पथकांना मी विनंती करतोय की त्यांनी त्यांना सहकार्य करावं.
एकाचा कॉन्फिडन्स लो झाल्यामुळे ही लिगोरचे पडली, पण पुन्हा एकदा त्यांनी एकजुटीने पुन्हा एकदा ती थर लावले आणि तो थर सक्सेस झाला.
अरे बोल बजरंग,
बोलतात ना, प्रयत्नापोटी परमेश्वर, तसंच आहे की इथे त्यांनी परत प्रयत्न केल्यामुळे हा त्यांचा जो थर आहे तो सक्सेस झाला. बघा तुम्ही,
साईडला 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 व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. बोल बजरंग बली की जय,
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
बली की जय, बली की जय. हजारो हात आहेत बाळा, तुला झेलण्याकरता हजारो हात आहेत. निश्चितच धन्यवाद.
सर्व थर ठासून झाल्यानंतर एक छोटंसं पिल्लू सेफ्टी घेऊन होतं.
अतिशय.
त्या सेफ्टीमधून तो एवढा कॉन्फिडन्स होता की त्याला मला सर्वजण, अ, पकडतील ह्या कॉन्फिडन्समध्ये होतं, अजिबात घाबरला नाही आणि तो खाली उतरला. इथे बघा दुसऱ्या मुलींनी इथे थर लावले, त्यांनी त्यांचे काही सक्सेस झाला नाही, तो परत त्यांनी थर लावण्याचा प्रयत्न केला.
सर्वांचं स्वागत करतो या ठिकाणी. मुंबई उपनगर असतील, पनवेल असेल, आपल्या पनवेल उपनगर असेल, इकडे सर्व गोविंद पथकाचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
इथे असे अनेक दहीहंडी, अ, चे थर लावण्यासाठी अनेक ठिकाणाहून आले होते आणि इथे तुम्ही पाहताय मुलींना संदेश दिलेला आहे, जर तुमच्या बहिणीचा तुम्ही जर वाघ असाल तर दुसऱ्यांचा पिसळलेला कुत्रा होऊ नका, असा इथे स्थिती संदेश दिलेला आहे. खरंच असं असेच जर प्रत्येकाच्या मनात असेच जर विचार आले चांगले तर नक्कीच इथं स्त्रिया सेफ राहतील.
अशोकजी राठोड सर आणि सर्वांनी.
आणि तुम्ही इथे बघता पुन्हा एकदा मुलींनी इथे थर लावण्याचा प्रयत्न केला आणि तो थर त्यांचा सक्सेस झालेला आहे. आणि इकडे डान्स देखील चालू आहे कृष्णाच्या गाण्यावरती, ते पण तुम्ही पहा. इथे तुम्ही पाहताय मुली दहीहंडीला सलामी देत आहेत आणि एकीकडे मुलगी डान्स करते. बघा स्त्रियांच्या अंगामध्ये किती साऱ्या कला आहेत, त्या कलांना वाव द्या, त्या स्त्रियांवरती अत्याचार करू नका. अशा या स्त्रिया एवढ्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ह्या गोष्टी करत असतात आणि तिथेच एकीकडे स्त्रीला देवी म्हणून पूजतात आणि एकीकडे तिच्याकडे अत्याचार केले जातात. हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि याच दहीहंडीमधून हे संदेश दिला गेलेला आहे.
देशभरात एवढ्या उलाढाली होत असताना सुद्धा दहीहंडीचा कार्यक्रम अगदी जोरदार झालेला आहे. तुम्ही इथे पाहताय, एवढा सुंदर असा कार्यक्रम झाला आहे. इथे बघा, सात थराची दहीहंडी लावून अगदी मटक्याजवळ जाऊन सलामी दिलेली आहे. खरंच सलाम आहे ह्या यांच्या एकाग्रतेचा आणि एक- एकजुटीचा. खूप सुंदर असा ह्या गोविंदाने इथे दहीहंडी सादर केलेली आहे. आणि तुम्हा आणि इथे भेट देण्यासाठी अनेक पाहुणे आले होते. यामध्ये अनेक मोठमोठे व्यक्तिमत्व आले होते. जे आमदार आहेत निलेश लंके, ते देखील इथे व्हिजिट देऊन गेले. कोणी मॉडेल येऊन गेले. अनेक लोकांनी इथे व्हिजिट देखील दिले आणि खूप अ, ह्या कार्यक्रमाला एक वेगळी बहरदारी आली आणि सर्व बक्षीस सुद्धा वाटप छान केलेले आहे. अनेक डॉक्टर म्हणा, सगळ्या लोकांनी इथे येऊन व्हिजिट केले. आमचे छोटे छोटे लेकरं देखील इथे आलेले होते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच कमेंट.